आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त श्री यश एज्युकेशन आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मिरज यांनी आयोजित केलेल्या डॉक्टर सुरेशभाऊ खाडे शिष्यवृत्ती प्रदान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे प्रमुख श्री विठ्ठल येडके यांनी केले. प्रास्ताविकात बोलताना श्री येडके म्हणाले की गेल्या चौदा वर्षात संस्थेने एकूण अकराशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले असून त्यापैकी एकशे पस्तीस विद्यार्थी यशस्वीपणे उद्योजक बनले आहेत, तर अकराशे चौदा विद्यार्थी विविध क्षेत्रात यशस्वीपणे नोकरी करत आहेत. देशाला आज कौशल्य विकासाची नितांत गरज आहे. उद्योगांना हवे असलेले कौशल्य आजच्या शिक्षण पद्धतीत नाही. ही गरज लक्षात घेऊनच आमची संस्था विविध उद्योगाभिमुख कोर्सेस राबवत आहे. या शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत पंचावन्न विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये हप्त्याचे एकूण दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा धनादेश सुमनताई सुरेश खाडे यांच्या हस्ते संस्थेला प्रदान करण्यात आला. या शिष्यवृत्तीचा खर्च डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे स्वतःच्या निधीतून करत असून गरजू विद्यार्थ्यांच्या पन्नास टक्के फी माफ करून त्यांना सक्षम करत आहेत. या योजनेचा लाभ घेतलेल्या विद्यार्थ्यांनी मनोगतातून आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की हे शिष्यवृत्ती आमच्यासाठी स्वप्नपूर्तीसारखे आहे. संस्था इतके उत्कृष्ट प्रशिक्षण देते की आम्हाला नोकरी शोधावी लागत नाही, तर नोकऱ्या आमच्यापर्यंत पोहोचतात. संस्थेच्या प्रशिक्षणामुळे आमचे भविष्य उज्ज्वल झाले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुमनताई सुरेश खाडे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह श्री नितीन उर्फ राजेश देशमाने तर योजना समन्वयक धनंजय कुलकर्णी हे मान्यवर उपस्थित होते. श्री देशमाने म्हणाले, सुरेश भाऊंनी आपला मतदारसंघ असा विचार न करता पूर्ण जिल्हाभरातून येणाऱ्या बऱ्याच विद्यार्थ्यांचे पालकत्व स्वीकारून खऱ्या अर्थाने एक आदर्श घालून दिला आहे. हे कार्य अत्यंत कौतुकास्पद आहे. संघाच्या संस्कारातून तयार झालेले श्री विठ्ठल येडके यांनी संस्थेमार्फत शंभर ते दीडशे तरुणांचे व्यवसाय उभे करून एक अविश्वसनीय कार्य केलं आहे. ही संस्था केवळ व्यावसायिक प्रशिक्षण देत नाही, तर विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार व देशाच्या आर्थिक विकासासाठी आवश्यक असणारे बाळकडू देते, हे कौतुकास्पद आहे. तर धनंजय कुलकर्णी यांनीही आपल्या मार्गदर्शनात संस्थेचे विशेष कौतुक केले. डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अत्यंत निस्वार्थीपणे समाजाचा विचार करून तुकाराम महाराजांप्रमाणे आपली संपत्ती समाजासाठी ओपन करून खूप मोठा आदर्श निर्माण केला आहे. विद्यार्थ्यांना आव्हान केले की शिक्षण घेत असताना आई वडिलांची सेवा आणि काळजी हेच खरे संस्कार आहेत. संस्था ही जबाबदारी विद्यार्थ्यांत रुजवते.
कार्यक्रमात संस्थेच्या विविध विभागांचे प्रमुख व समन्वयक देखील आवर्जून उपस्थित होते. त्यामध्ये इलेक्ट्रिशियन विभागाचे शंकर बिराजदार, कम्प्युटर विभाग प्रमुख ऋषिकेश पाटील, अकाउंट विभागाच्या शुभांगी बेडगे, विद्यार्थी समन्वयक सायली कोरे व आरती हजारे यांचा समावेश होता. गुंडेवाडी गावचे माजी सरपंच आनंदराव गडदे व इतर मान्यवरही उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा मनपूर्वक आभार मानत असे सांगितले की, प्रत्येक पगाराच्या दिवशी भाऊ आठवतील, कारण त्यांच्याचमुळे आम्ही आज शिक्षण घेऊ शकलो. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नाना हलवाई यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुमारी शुभांगी बेडगे यांनी केले. यावेळी संस्थेचे विविध कोर्सेसचे एकूण एकशे अडुसष्ट विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
सर्व मान्यवर देशपांडे सर असतील, आमचे पत्रकार बंधू म्हणत नाही, माझी मुलंच आहेत ती. तर श्रीयश एज्युकेशन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या मिरज या संस्थेमध्ये नर्सिंग आणि इतर सर्व कोर्स चालू आहेत. त्या कोर्सचे मार्गदर्शक खरे एडके सर आहेत. तर एडके सरांचं काम एवढं मोठं आहे की खरंच ते आपल्याला समोर दिसत नाही, पण त्यांचं काम खूप मोठं आहे आणि त्याबद्दल त्यांचा आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजेत. आणि सर्व मुलांनी खूप छान पुढं पुढं शिक्षण घेऊन त्याचा उपयोग करावा ही त्यांना विनंती करते आणि पालकांनी व सर्वांनी माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते.
आजच्या शिष्यवृत्ती प्रदान आणि विद्यार्थ्यांना जे त्यांचं करिअर करण्यासंदर्भातली जी सगळ्यात मोठी योजना योजनेच्या आजचा जो शिष्यवृत्ती प्रदान सोहळ्यामध्ये साधारणपणे आपली संस्था दोन हजार अकरापासून काम करते, पण मागच्या वर्षीपासून आपल्या मिरज मतदारसंघाचे डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या कल्पनेतून आणि संस्थेच्या नियोजनातून जी खूप मोठी योजना आज महाराष्ट्राला दिशा देणारी ठरेल अशी योजना आहे. या योजनेमध्ये आपल्या संस्थेमध्ये चालणारे नर्सिंग, कम्प्युटर, इलेक्ट्रिशियन आणि इलेक्ट्रिश इलेक्ट्रिशियन बरोबरच अकाउंट एक्झिक्युटिव्ह असे कोर्सेसना तब्बल पन्नास टक्के फी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे भरतात. या योजनेमुळे आज अनेक कुटुंब उभा राहत आहेत. देशाची जी खरी गरज आहे, तरुणांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी जी प्रमुख गरज आहे ती भाऊंनी केलेली आहे. या निमित्तानं या सर्व विद्यार्थ्यांचं त्या कुटुंबाचं पालकत्व भाऊंनी स्वीकारलेलं आहे. असं म्हणतात की एखाद्या घरातील जर एखादा विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभा राहिला तर तो त्या कुटुंबाला पुढे नेतो, तर त्याची अख्खी पुढची पिढी पुढे नेतो. अशी अशा प्रकारची अगदी महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून त्या कुटुंबाला खूप मोठा हातभार लागणार आहे, त्या विद्यार्थ्यांचं करिअर घडणार आहे. या निमित्तानं आणखीन एक मला सांगायचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर प्रकारच्या नोकऱ्या आहेत, पण इंडस्ट्रीला ज्या प्रकारची मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्याचं काम संस्था करते.
तर पाठीमाग सांगतो, पाठीमागे दंगा करू नका म्हणून
संबंधित कोर्सेसना संबंध सर्व विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेऊन आपल्या ख-, देशाची जी खरी गरज आहे कौशल्य विकासाची, देशामध्ये नव्हे तर प-, परदेशामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना खूप मागणी आहे.
तिकडं.
आपल्या देशाची सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजेच कौशल्य विकास, ती तरुण आहेत. तर या निमित्तानं ही पूर्ण होते. खऱ्या अर्थानं डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचं धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत, कारण या योजनेमध्ये फक्त तालुक्यातीलच नव्हे तर पूर्ण, अ, महाराष्ट्रातून म्हणायला हरकत नाही असे विद्यार्थी इथे शिकायला येतात. अगदी कर्नाटक, कर्नाटकातून चिकोडीतून सुद्धा विद्यार्थी शिकायला येतात आणि त्यांची फी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे भरतात. ही खूप मोठी अभिमानाची आणि मोठी गोष्ट आहे.
हा.
सामान्यपणे संस्थेमध्ये चार कोर्सेस चालतात. एक आहे नर्सिंग केअर, जो एक वर्ष कालावधीचा आहे. अकाउंट एक्झिक्युटिव्ह आहे, तो सहा महिने कालावधीचा आहे. इलेक्ट्रिशियन आहे, तो सहा महिने कालावधीचा आहे. आणि, अ, जो हे जे कोर्सेस आहेत हे शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत, ज्या कोर्समध्ये, अ, दुसरा महत्त्वाचा म्हणजे कम्प्युटर कोर्स आहे. त्या कोर्स साधारणपणे नर्सिंगच्या कोर्सची फी चाळीस हजार आहे, तर त्या कोर्सची पन्नास टक्के वीस हजार फी. नर्सिंग झाल्यानंतर कम्प्युटर त्याची तीस हजार रुपये, पंधरा हजार रुपये सुरेश भाऊ भरतात. इलेक्ट्रिशियन वीस हजार रुपये, त्याचे दहा हजार सुरेश भाऊ भरतात. अकाउंटची सोळा हजार आहे, त्याचे आठ हजार सुरेश भाऊ भरतात. सामान्यपणे या पहिला हप्ता म्हणजे, अ, विद्यार्थ्यांनी पहिला पाच हजार रुपये हप्ता भरलेला आहे आणि भाऊंचा पाच हजार असा एकूण पं-, पंचावन्न विद्यार्थ्यांचा दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आज, अ, भाऊंनी जमा केले संस्थेला. असा, अशा पद्धतीनं हा पहिला हप्ता जमा केलेला आहे.